निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अनेक अर्धवट राहिलेल्या रस्त्यांच्या कामांचं उद्घाटन करण्याचा घाट नगर तालुक्यात घातला जातोय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे सोळा अ हा रस्ता तीन टप्प्यात आहे. ahmednagar शहर बाह्यवळण रस्ता हा एक नगर तालुक्यातील नारायणडोह, वाळूज, अरणगाव, शेंडी निंबळक अशा विविध गावच्या महसुली हद्दीतून जात आहे. अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्ता व बसस्थानक गावात शेतीत जाण्यासाठी या महामार्गाच्या प्रशासकीय अधिकारी, मुख्य अभियंता आणि जी एच व्ही कंपनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने अनेक समस्यांना गावकरी आणि शेतकरी तोंड देत आहेत. नगर तालुक्यातील दहीगाव येथील भुयारी मार्गासाठी या ठिकाणी ग्रामस्थांनी अनेक वेळा निवेदनं देत ही बाब समोर आणली, तरी देखील आजपर्यंत त्या ठिकाणी भुयारी मार्ग झाला नसून ते काम प्रलंबित आहे. तर निंबळक येथील पूल असो तसेच शेंडी ते महाल परिसरातील अनेक ठिकाणी अर्धवट कामे बाकी आहे. नारायणडोह येथील रेल्वे स्थानकाजवळचा उड्डाणपुलाचं काम अद्याप अर्धवट अवस्थेत आहे. तसेच अरणगाव ते वाळुंज गावातील बाह्यवळण रस्ता उड्डाणपुलावर योग्य ते नियोजन आणि दिशादर्शक फलक नसल्याने मोठे वाहन नारायणडोह येथील या रेल्वे पुलापर्यंत येतात. तेथे या ठिकाणी येणाऱ्या बाहेरील राज्यातील अवजड वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतो. या ठिकाणी योग्य दिशादर्शक फलक नसल्याने या रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. तर नगर सोलापूर रस्त्यावर अनेक ठिकाणी अर्धवट कामं झाली आहे. बस स्थानक एका ठिकाणी तर गाव दुसऱ्या ठिकाणी अशा समस्या राष्ट्रीय महामार्ग लोकार्पणाच्या आधी समोर आल्यात. विविध चुकांमुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ होतीये. योग्य नियोजन नसल्याने निष्पाप प्रवासी नागरिकांचा बळी जातोय. नुकताच राष्ट्रीय महामार्ग नगर सोलापूर रस्ता आणि बाह्यवळण रस्त्याचं लोकार्पण मोठ्या थाटात संपन्न झालं. मात्र येथील अर्धवट कामामुळे तो जनतेच्या सेवेत खुला झाला नाहीये. मात्र आचारसंहिता लागण्याच्या आधी अर्धवट असणाऱ्या रस्त्यांचं लोकार्पण केलं जातंय, हे कितपत योग्य आहे हे जनतेनं ठरवावं. मंत्र्यांना अंधारात ठेवून हे लोकार्पण झालं असणार. जर मंत्र्यांना याची कल्पना असती तर या अर्धवट कामाच्या लोकार्पणाला मंत्र्यांनी उपस्थिती दर्शवली नसती. बाह्यवळण रस्त्याचं काम अपूर्ण असताना केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवत रस्त्याच्या उद्घाटनाचा फार्स करण्यात आल्याचा आरोप निंबळकच्या सरपंचांनी केलाय. तर ahmednagar येथील बाह्यवळण रस्त्याच्या कामाचा लोकार्पण सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नुकताच पार पडला. त्यावर निंबळकच्या सरपंचांनी काम अपूर्ण असतानाच निवडणुका डोळ्यासमोर ठेवत लोकार्पण सोहळा करण्यासाठी जिल्ह्यातील नेत्यांनी घाई केली असा आरोप केलाय. तसेच अनेक ठिकाणी सूचना फलक, दिशादर्शक फलक लावण्यात आले नाहीये. नॅशनल हायवे उंच बनवण्यात आल्याने निंबळक, नेप्ती तसेच इतर गावातील शेतकऱ्यांचे रस्त्याअभावी शेतात जाण्याकरिता मोठे हाल होत आहेत. प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today twenty four, Ahmednagar.